महाराष्ट्रातल्या रस्त्यांची अवस्था बघता मुंबई हायकोर्टाने पुन्हा एकदा एक नवा आदेश दिला आहे, त्याच्यामध्ये असं आपल्याला समजून येतंय की जी लोक खड्ड्यांमध्ये पडून मृत्युमुखी पडले आहेत त्या सर्वांना सहा लाख रुपये अनुदान मिळणार आहे आणि ज्या लोकांचा अपघात होऊन जी लोक गंभीरपणे जखमी झाली आहेत त्या लोकांना देखील पन्नास हजार ते अडीच लाखापर्यंत अनुदान मिळणार आहे, depending upon their injuries severity. की म्हणजे जितकं त्यांना गंभीर जखम आहे तितकं असं त्यांना अमाऊंट मिळणार आहे असं आपल्याला समजलेलं आहे. परंतु पैसे मिळणं न मिळणं ही सेकंडरी गोष्ट आहे, असलेले खड्डे बुजवलं जाणं ही प्रायमरी आणि प्रायोरिटीवरती असणारी गोष्ट पाहिजे होती. परंतु तसं पीएमसीचं म्हणजे पुणे महानगरपालिकेचं लक्ष खड्ड्यांकडे मुळीच नाहीये. मुंबई हायकोर्टाने आता असे आदेश याच्या अगोदर देखील दिले होते की विदिन अ वीक म्हणजेच एका आठवड्यामध्ये महाराष्ट्रभरचे खड्डे बुजवण्यात यावे. इथे महिन्यान महिने लोक आंदोलन करतायत, मोर्चा काढतायत, खड्ड्यांमुळे जे होत आहेत मृत्यू होत आहेत त्याच्या विरुद्ध आंदोलन काढतायत. महिन्यान महिने रस्ते व्यवस्थित होत नाही, मग एका आठवड्यामध्ये रस्ते कुठनं नीट होणार आहेत असाच प्रश्न इथे पडतो. कारण की आता तुम्ही इथे बघू शकता आपण ज्या एरियामध्ये उभे आहोत, कर्वेनगरचा हा एरिया आहे. इथे मागे तुम्ही बघा, हा जो खड्डा दिसतो आपल्याला हा चेंबरच्या बरोबर नजीकचा खड्डा, म्हणजे चेंबरमध्येच हा खड्डा म्हणू शकतो आपण. ह्याची डेप्थ बघा व्ह्युअर्स, साधा खड्डा नाही हा, म्हणजे जर एखादा माणूस पडला तर त्याचा डायरेक्ट इथे जीव जाऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या परिसरामध्ये आपण जी नोटीस केली आहे, हा खड्डा या बाजूला आहे, या बाजूला म्हणजे साधारण खड्ड्याच्या वरती एक लाईट असावी की आपल्याला रस्ता व्यवस्थित दिसावा. या परिसरामध्ये कुठेही नाईट लॅम्प किंवा रात्रीचे लागणारे दिवे जे असतात, स्ट्रीट लाईट्स, या परिसरामध्ये नाही आहेत. त्याच्यामुळे अंधार जेव्हा या रस्त्यावरती पडतो, दिवसा ढवळ्याचं ठीक असतं की आपल्याला इथले रस्त्यांवरचे खड्डे दिसून येतात, परंतु रात्रीच्या वेळी जर इकडनं जर गाड्या गेल्या आणि जर इकडं खड्डा न दिसल्यामुळे जर कोणी पडलं आणि जर काही मोठा अपघात झाला तर याला जबाबदार पुणे महानगरपालिकेला का नाही धरावं? आता आपण इथे बघू शकतो की बऱ्याच वेळा हा पहिला खड्डा नाही या परिसरामधला, आपण दहा ते पंधरा मिनिटं या पूर्ण एरियाचा सर्वे केलाय मगाशी. अशा प्रकारचे खड्डे, आता हा जो खड्डा आहे हा रस्त्या पलीकडचा आहे, म्हणजे रस्त्याला लागून हा खड्डा चेंबरला झालेला खड्डा आहे हा. अशाच प्रकारचे खड्डे रस्त्याच्या मधोमध आणि वेगवेगळ्या ठिकाणी पूर्ण या परिसरामध्ये पंधरा ते वीस खड्डे आपण मगाशी सर्वे करून पाहिलेले आहेत. पंधरा ते वीस खड्डे दिवस मोजलेत आपण ते खड्डे आणि त्यातला सगळ्यात मोठा हा खड्डा दिसला म्हणून आपण इथे आज रिपोर्टिंग करायला आलो आहे. आता जाताना देखील एक माणूस म्हणून गेला खड्डा बघा आणि लवकर भिजवा म्हणून, म्हणजे पडायची वाट बघतोय का आपण, असं प्रश्न मला पुणे महानगरपालिकेला विचारायचा आहे. आता आपला फंडामेंटल अधिकार म्हणू शकतो या गोष्टीला, आपल्याला राईट टू सेफ रोड्स आणि रिझनेबल रोड्स हा जो अधिकार आहे हा संविधानाच्या एकविसाव्या आर्टिकल मधनं आपल्याला दिलेला आहे.
आपण किती मान राखतोय मग ते संविधानाचा? पुणे महानगरपालिकेला आम्हाला प्रश्न विचारायचा आहे. एकविसाव्या आर्टिकलमध्ये जर असं लिहिलं असेल की राईट टू सेफ रोड आणि रिझनेबल रोड जर आपला अधिकार असेल तर मग पुणेकरांना का नाही तो अधिकार मिळते व्यवस्थितपणे? का अजून पुणे महानगरपालिका लोकांच्या जीव जायचीच वाट बघतंय का? हा प्रश्न मला पुन्हा एकदा इथे विचारायचा आहे. कारण की इथे पडलं तर व्ह्युअर्स साधं लागणार नाहीये. या बाजूला तुम्ही ते बघू शकता, एक कठाडा पण आहे. पडताना माणूस काय असं स्ट्रक्चरली पडत नाही की आता मी असं पडलं की मी डावीकडेच पडणार आहे. माणूस कसाही पडू शकतो आणि कुठल्याही इंटेन्सिटीने पडू शकतो. तर या माध्यमातून मला एकच सांगू वाटतंय, खड्डे तुम्हाला दिसतायत, मला दिसतायत, पर मुंबई हायकोर्टाला सुद्धा पुण्यातले खड्डे दिसतायत. मग पुणे महानगरपालिकेचं लक्ष का नाहीये? पुणे महानगरपालिकेला का इथले खड्डे दिसत नाहीयेत? हा एक प्रश्न इथे उपस्थित होतो. तुमच्या परिसरातले खड्डे किंवा तुमच्या परिसरामध्ये आसपास कुठे खड्डे आहेत का आणि कुठल्या कुठल्या एरियामध्ये खड्डे आहेत हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका आणि पाहत राहा NewsDotz. मी अंशु काशीद.